लूज बांधायची.
हा, ते तर कर टाईट आता बोट काढले होते बरोबर.
आता म्हणलं तू म्हणली मी नाही येणार, मी गणपतीला येईन.
अचानक आलो, निघालो संध्याकाळी.
बस बस.
आणि मग त्याला म्हणलं छायाला संग बांधायला राखी तुझ्या बायकोला.
चल दे ओवाळणी 10 रुपये, 5 रुपये.
मग तिनं बांधली.
तुला साडी आणलेली आहे, तिथं ठेवली ती.
तिला भाऊ नाही ना.
हे पण ते साडी घे ती वरून.
वेळेवर खात जा, तब्येती बिघडून घेऊ नका अजिबात. उलट भेटायला यायला पाहिजे तुम्ही जरा तिकडं.
तब्येत त्याच बरी आहे तशी.
आता बरी आहे.
ते हे नाही होत जास्त.
हो, बरं टेप होते.
हा.
असं करा. असं असं धरा.
डाव्या हातात कुठं बांधली ताई?
हा काय याच्यात होती म्हणून मी बांधली.
उजव्या हातात बघ. ते काय त्याने काल त्याने दोन
नाही, इकडे कोणतरी बांधले.
म्हणून मी पण त्याच्यातच बांधली.
बांधून घेतले. ते म्हणे दोन बांधायचे म्हणून.
हा, मग मी बांधले ना, आता त्यांना बहीण नाही ना.
हा काय?
दोन बांधलेत.
मग माझ्या दोन्ही हातात बांध, मग दोन्ही हातात बांधले.
हा, असं करा. हात वळतोय का? हा, ठेवा याच्यात.
आता ते
पाय करा वर.
ते गोड डबा दिलता ना खायला घालायला, नाही घेतला का?
हा.
वाटी वाटी दिलेली.
हं?
एकदम भारी होती, एकदम भारी होती. अशी मम्मापेक्षाही भारी होती अक्षरशः.
हा.
काय खाऊ वाटत होती एकदम.
हं.
काय? पावभाजी.
ओके, इकडे पण पावभाजी होय.
<laughs> तुम्ही पावभाजीच खाऊन आले काय?
नाही, आम्हाला उपवास आहे, पिल्लांनी खाल्ली.
मी आता वाढणारच होते यांना, म्हटलं ओवाळून झाले का यांना
पण रक्षाबंधनला
ओ
वाढते
पावभाजीच खातात आम्ही.
बाईचं राज्य आहे,
म्हटलं.
आत्या, रक्षाबंधनला पावभाजी.
सोनियाच्या ताटी बाई दिवे चार ज्योती, ओवाळीतो भाऊ ओवाळीते भाऊ राया, वेड्या बहिणींची वेडी माया.
ते आत्या बघ कशी गाणं म्हणते, तुझ्या आत्याला नाही येत. तुझ्या आत्याला नाही येत गाणं.
आम्ही बघितले बरं का ते डेझर्ट असं दुबईला.
अच्छा.
पण ते एकदम ना भारी सँड आहे, म्हणजे काहीच कचरा वगैरे काहीच
हर्षलला काय झालंय ग? हा आजारी बिजारी का? बारीक का झाला एवढा?
हा.
नाही.
बारीक का झालाय का? बारीक करून घेतले त्याने स्वतःला.
काय?
सुनील.
कोण?
हा.
सुनील बारीक का झालाय म्हटलं?
तू एकदम सांगशील ना, तू हैराण होऊन जाशील.
आता त्यांनाच विचारा का झालं.
तुला माहिती, मर्सिडीज मायबाकची व्हॅन दिसली मला.
त्यांनाच विचारा, त्याचं उत्तर तेच देऊ शकतात, मी नाही
तुला माहिती इंडिया
टेन्शन येते कसलं.
देऊ शकत.
30ची असते, 10 करोड रुपीजची असते ती.
हा.
ती मला फक्त एका रोडवरती दिसली.
90s 80s मध्ये एक कार होती.
बघ, तुला कधी वेळ भेटेल तेव्हा एक मार तिकडे राहून. आता तुम्हाला याला हे नाही.
वर्ल्डमध्ये सगळ्यात सगळ्यात कॉस्टली कार होती.
1000 करोडची.
झालं का?
त्यांच्याशी बोलायला सुद्धा मला असा वेळ शोधावा लागतो.
झालं.
तर भांडण तर दूरचीच गोष्ट आहे.
काहीतरी 60 बिलियनच्या आसपास.
डॉलर्स.
नाही, 60 बिलियन.
आणि.